क्रॉप कव्हर टाकल्यामुळं सगळ्यात मोठा फायदा असा होतो की एका एकरातून बावीस ते पंचवीस टनापर्यंत एकरी उत्पादन, एक्सपोर्ट क्वालिटी फळं आपल्याला मिळायला सुरुवात होतात. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजयकुमार सरूर Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं या फळबाग शेतीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रो, मी आता खरबूज शेतीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता ही लागवड पद्धत आपण जर पाहिली तर याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मल्चिंग टाकलेलं आहे, ड्रीप इरिगेशनवरती प्लॉट आहे आणि तसंच त्याच्याबरोबर क्रॉप कव्हरचा सुद्धा वापर केलेला आहे. क्रॉप कव्हर हा सगळ्यात एक महत्त्वाचा विषय आजकाल आहे, जेणेकरून जेव्हापासून आपण रोपं लावतो, रोपं लावल्यानंतर साधारण एक सहा सात दिवसानंतर क्रॉप कव्हर टाकलं जातं. क्रॉप कव्हर टाकल्यामुळं सगळ्यात मोठा फायदा असा होतो की पिकांवरती येणारे रोग कीट जी आहे ती येत नाही आणि पिकाचं संरक्षण चांगल्या प्रकारे होतं आणि वाढ चांगली राहते. प्राथमिक वाढ जी असते पिकाची ती सगळ्यात उत्तम प्रकारे आणि चांगली होते आणि ह्याच्यासाठी क्रॉप कव्हरचा वापर केला जातो. आणि क्रॉप कव्हर हे वापरल्यामुळं खरोखरच खूप मोठा फायदा होतो शेतकऱ्यांसाठी, ज्याच्यावरती रोग कीड येणं म्हणून जे नुकसान होतं ते नुकसान होत नाही. आणि आता सध्या आपण पाहिलं तर ह्या क्रॉप कव्हरमुळे पिकाची वाढ जी सुरुवातीची एकदम उत्तम चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि पिकावर होणारा जो खर्च आहे याचा जर आपण एक आर्थिक गणित जर घातलं तर मल्चिंगचा खर्च, क्रॉप कव्हरचा खर्च, क्रॉप कव्हरचा खर्च साधारण हा एकरी दहा हजार रुपये या आलेला आहे. मल्चिंगचा जो खर्च आहे हा पाच फुटावरचा अंतर असल्यामुळे साधारण दहा हजार रुपये खर्च आहे. म्हणजे क्रॉप कव्हरचा दहा हजार, मल्चिंगचा एक दहा हजार, ड्रीप इरिगेशनची पाहिली तर पाहिजे एका वर्षाचा खर्च साधारण पाच हजार, म्हणजे हा सगळ्या सुरुवातीचा खर्च एक पंचवीस हजार रुपये जर धरला, एका एकरातून बावीस ते पंचवीस टनापर्यंत एकरी उत्पादन घेणं अवघड नाही. ह्याच्यामध्ये नियोजन आणि व्यवस्थापन आणि ह्या सगळ्या गोष्टी वेळ केलं तर हे साठ दिवसामध्ये निघून जाणारं पीक आहे. पूर्ण पीक वाढ झालेलं आहे, आता पीक काढीच्या परिस्थितीमध्ये आहे. ह्या फळाची मागणी आज मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढत आहे आणि आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं हे फळ पीक साठ दिवसात कमीत कमी दोन लाखापासून ते आठ लाखापर्यंत उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. हा जर आपण प्लॉट पाहिला तर प्रत्येक वेलीला कमीत कमी सहा पाच सात आठ फळं लागलेली आहेत आणि ही जी क्वालिटी मिळती ही क्वालिटीचा हिशोब जर घातला आपण सगळा तर साधारण एकरी वीस टनापर्यंत उत्पादन यायला काहीही हरकत नाही. जर आजचं मार्केट जर पाहिलं आपण, आज मार्केट आहे साधारण वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत. आणि शेतकऱ्यांचं जेव्हा या भागामधील आम्ही शेतकऱ्यांची जेव्हा चर्चा केली, जर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल जर काढला असेल तर साठ ते सत्तर, कधी कधी ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा ह्या शेतकऱ्यांनी रेट मिळवलेला आहे.
शेतकरी मित्रो, आपल्याला खरबूजसारख्या पिकातून जास्तीत जास्त भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर काही गोष्टी महत्त्वाच्या त्या लक्षात घेणं गरजेचं आहे. एक, योग्य अंतर, कमीत कमी पाच साडेपाच सहा फुटापर्यंतचं अंतर. दुसरं, drip irrigation आणि त्याच्यानंतर मल्चिंग फिल्म आणि मल्चिंग फिल्मनंतर एक सात आठ जेव्हा रोपं लावून झाल्यानंतर सात आठ दिवसांनी क्रॉप कव्हर. शेतकऱ्यांनो, आपल्याला जर खताचं व्यवस्थापन करायचं असेल तर सुरुवातीला सेंद्रिय खत रान तयार करताना वापरणं गरजेचं आहे आणि रासायनिक खताची सगळी मात्रा ही ठिबक सिंचनाच्या माध्यमातून करणं, म्हणजे रासायनिक खत शंभर टक्के ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून जर केलं तर नक्की आपला खर्च कमी आणि उत्पादन जास्त आणि ते क्वालिटी उत्तम दर्जाचं असे फळं आपल्याला मिळायला सुरुवात होतात. शेतकरी मित्रो, खरबूज पीक व खरबूज पिकातून जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यावं आणि आर्थिक फायदा कसा यावा ह्याच्या पर जास्तीत जास्त माहितीसाठी माझ्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आमच्या चॅनलला प्रथमच तुम्ही पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केल्यानंतर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन अशा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि अशी नवीन नवीन माहिती तुम्हाला मग तुमच्यापर्यंत पोहोचणं शक्य होईल आणि आपल्याला आर्थिक फायदा घेणंसुद्धा शक्य होऊन जाईल. धन्यवाद.